कुणालाही पडू देणार नाही ही घोषणा मिंधेने केली होती.
तुम्ही काळजी करू नका, पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि आणि भाजपचे जे लोक आहेत जे एकशे पंधरा, आम्ही दोघं मिळून दोनशे करणार.
प्रत्यक्षात मिंधेला उमेदवार ठरवण्याचे अधिकारच उरले नाहीत. भाजपनं चक्क गद्दारांची तिकीटं कापली, उमेदवारच बदलले. जिथे गद्दार लढतच नाही तिथे पडण्याचा संबंध येतोय कुठे? आमचीच खरी शिवसेना सांगणाऱ्या मिंधेने स्वाभिमान भाजपच्या दावणीला बांधलाय. उमेदवार भाजपच्या दिल्लीच्या कार्यालयातून ठरवले जात आहेत. या मिंधेला शिवसेना म्हणजे तरी काय हे कळलंय का? जिथे शिवसैनिक तिथेच शिवसेना. उद्धवसाहेब ठाकरे हेच पक्षप्रमुख. साहजिकच हुकुमशाहीच्या नांग्या ठेचण्यासाठी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनाच खंबीरपणे उभी आहे. मिंधेने स्वाभिमान मोदी शहाच्या चरणी वाहिला असेल, चोरलेली शिवसेना भाजपला जरी विकली असेल तरी शिवसेनेचा स्वाभिमानी आणि लढाऊ बाणा उद्धव साहेब कदापि कमी होऊ देणार नाही.
क्या बढ़िया था गुरु.